Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
स्वर्गीय पी एन पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले अभिवादन. करवीरचे माजी आमदार स्वर्गीय पी एन पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त सडोली खालसा, तालुका करवीर येथे त्यांच्या प्रतिमेस वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. या प्रसंगी त्यांचे सामाजिक आणि लोकहितासाठी केलेले कार्य स्मरणात ठेवत त्यांना आदरांजली वाहण्यात आली. स्वर्गीय पी एन पाटील हे करवीर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर राहिले. कर्तव्यनिष्ठ, जनतेशी जोडलेले आणि जनसामान्यांच्या मनात विशेष स्थान निर्माण करणारे असे त्यांचे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या कार्याचा आदर्श ठेवून भविष्यातही विकासाच्या वाटचालीत त्यांचे विचार मार्गदर्शक ठरतील, अशी भावना यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमास माजी आमदार के पी पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पी एन पाटील, गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वासराव पाटील, आबाजी, गोकुळचे संचालक युवराज पाटील, बापू, केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैयासाहेब माने, गोकुळचे संचालक किसनराव चौगुले, बाळासाहेब खाडे, राहुल पाटील यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.